आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रुग्णालयातील हलगर्जीपणाच्या अनेक घटना समोर येत असतात. जालना जिल्ह्यातील भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. प्रसूतीसाठी दाखल असलेल्या एका गर्भवती महिलेला सोनोग्राफीपूर्वी जेलऐवजी ऍसिड लावल्याने ती गंभीर भाजली आहे. सध्या तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. शीला भालेराव असं या जखमी महिलेचं नाव आहे. शीला भालेराव या सोनोग्राफीसाठी बुधवारी सकाळी भोकरदन ग्रामीण रुग्णालयात दाखल झाल्या होत्या. मात्र सोनोग्राफी करण्यापूर्वी नर्सने जेलऐवजी ऍसिड लावले. मात्र काही वेळेतच जळजळ होऊ लागली. शीला यांच्या पोटावर वेदना होऊ लागली, सूजही दिसली. हा गंभीर प्रकार लक्षात आल्यानंतर तातडीने शीलावर उपचार सुरू झाले. तर दुसरीकडे या धक्कादायक सोनोग्राफीच्या अर्धा तासानंतर महिलेने गोंडस बाळाला जन्म दिला. बाळ सुखरूप असून त्याच्या प्रकृतीत कोणताही धोका नाही. मात्र महिलेला पोटासह अवघड जागा भाजल्याने महिलेवर उपचार सुरू करण्यात आले आहेत. या घटनेनंतर महिलेचे नातेवाईक संतप्त झालेत. या धक्कादायक घटनेबाबत त्यांनी नर्सला विचारणा केली, पण नर्सने त्यांच्यावर आरडाओरड केली आणि रुग्णालयातून दोन तासांसाठी गायब झाली होती. या प्रकरणानंतर रुग्णालय प्रशासनावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. रुग्णाची सुरक्षा आणि उपचार प्रक्रियेतील बेजबाबदारी पुन्हा एकदा समोर आली. स्थानिक नागरिक आणि नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर कारवाईची मागणी केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.